मित्रांनो, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूपच महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे अर्ज आता अप्रूव्ह होण्यास सुरुवात झाली असून बऱ्याच जणांचे अर्ज आतापर्यंत अप्रूव्ह झालेले आहेत. जर तुम्ही पण माझे लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून अर्ज सादर केलेला असेल तर नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनमध्ये जाऊन केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाचा स्टेटस चेक करू शकता. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला एक एस एम एस सुद्धा येतो. अशा प्रकारचा मेसेज जर तुमच्या मोबाईलवर आला तर तुमचाही अर्ज अप्रूव्ह झालेला आहे. नारी शक्ती दूत ॲपवर लाडकी बहीण योजनेचा अर्ज स्टेटस कसा बघायचा हे आता आपण बघूया. अर्जदाराने सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन ओपन करावे. आता केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करा. तुम्ही सादर केलेल्या सर्व अर्जांचा तपशील या ठिकाणी दिसेल व स्टेटस समोर तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला की नाही ते तुम्हाला दिसणार आहे. जर या ठिकाणी अप्रूव्ह झालेलं तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. आता तीन हजार रुपये हे तुमच्या अकाउंटवरती मिळणार आहेत. जर हा स्टेटस अप्रूव्हच्या ऐवजी पेंडिंग दाखवत असेल तर तुमचा अर्ज अजून अप्रूव्ह झाला नाही. थोड्या दिवसांनी तो अप्रूव्ह होईल. तुम्ही वेळोवेळी तुमचा स्टेटस चेक करत राहा. मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपवर लाडकी बहीण योजनेचे वेगवेगळे जे स्टेटस आहे त्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तुमचा अर्जाचा स्टेटस जर अप्रूव्ह दाखवत असेल तर तुमचा अर्ज हा यशस्वीरित्या मंजूर झाला असून तुम्हाला आता तीन हजार रुपये दोन महिन्याचे मिळून मिळणार आहे. जर तुमच्या अर्जाचा स्टेटस हा इन पेंडिंग असेल तर अजून तुमचा अर्ज रिव्ह्यू होणे बाकी आहे. थोड्याच दिवसात त्याचा रिव्ह्यू होऊन तो अप्रूव्ह केला जाणार आहे. जर मित्रांनो तुमच्या अर्जाचा स्टेटस हा डिसअप्रूव्ह असेल तर याचा अर्थ तुमच्या अर्जामध्ये काहीतरी त्रुटी आढळल्या आहेत व त्या दुरुस्त करून तुम्ही अर्ज पुन्हा रिव्ह्यूसाठी पाठवू शकणार आहात. जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही नवीन अर्ज सादर करा. रिजेक्ट झालेला अर्ज तुम्हाला एडिट करता येणार नाही व रिव्ह्यूसाठी पाठवता येणार नाही आहे. जर तुमच्या अर्जाचा स्टेटस इन रिव्ह्यू असेल तर घाबरायचे अजिबात कारण नाही. इन रिव्ह्यू म्हणजेच तुमचा अर्ज आता रिव्ह्यूमध्ये आहे व लवकरच त्याचा रिव्ह्यू होऊन तो एकतर अप्रूव्ह होईल किंवा रिजेक्ट होणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची व आनंदाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करून अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.